राजर्षी छत्रपती शाहू महाराज दिव्यांग संघटना कागल तालुका पदाधिकारी यांची बैठक आज कागलचे तहसीलदार मान्य श्री अमरदीप वाकडे यांच्यासोबत झाली. या चर्चेमध्ये दिव्यांग पदाधिकारी यांनी मांडलेला विषय, ज्या दिव्यांग बांधवांच्याकडे U D I D card नाही असे बोगस पेन्शनधारक पेन्शन घेणाऱ्या दिव्यांगांची चौकशी करू असं वचन दिलं. तसेच जे दिव्यांग U D I D card आहेत त्यांना पंधराशे रुपये मिळतात, त्यांना अडीच हजार रुपये देण्याचं कबूल केलं आहे. तसेच ज्यांच्याकडे कोणतंही सर्टिफिकेट नसताना अडीच हजार रुपये पेन्शन जमा होते त्यांची शहानिशा करून पेन्शन बंद करण्याचं सुद्धा आश्वासन दिलं आहे. हे आपल्या संघटनेचं यश म्हणावं लागेल. तसेच संघटनेच्या निदर्शनास आलेल्या अशा बोगस पेन्शनधारकांची यादी त्यांनी मागवली आहे. त्या पद्धतीनं कारवाई करून खरोखरच प्रामाणिक दिव्यांग यांच्यावर अन्याय होत असून त्यावरती लवकर निर्णय व्हावा. तसेच दिव्यांग यांना अंत्योदय रेशन कार्ड तसेच प्राधान्य रेशन कार्ड यामध्ये लवकरच समाविष्ट करण्यात यावं. यासह इतर विविध मागण्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी संघटनेचे कागल तालुका अध्यक्ष अर्जुन जाधव यांनी पदाधिकारी यांची ओळख करून देण्यात आली. त्यानंतर सविस्तर मागण्यांवर चर्चा करण्यात आली. मीडिया प्रमुख राजेंद्र कांबळे यांनी माननीय तहसीलदार यांच्यासमोर दिव्यांगांच्या होत असलेल्या सर्व तक्रारीचा पाढाच वाचला व शेवटी तहसीलदार साहेब यांचा गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेचे तालुका अध्यक्ष जाधव, संघटनेचे तालुका उपाध्यक्ष सुरेश माने, तसेच संघटनेचे तालुका संपर्क प्रमुख तानाजी गुरव, तसेच तालुका मीडिया प्रमुख राजेंद्र कांबळे, तातोबा कांबळे, मधुकर पाटील, बाळू कांबळे, आनंदा भोसले इत्यादी पदाधिकारी बैठकीसाठी हजर होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.